नमस्कार शेतकरी मित्रो, राम राम. माझं नाव रमेश बापूराव बांडगे, मुक्काम पोस्ट किर्ला, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर आपण बघत आहात सोयाबीन हे पीक आपण 20 जून 2025 या रोजी या अजब आणि गजब या सोयाबीन वाणाची आपण लागवड केली आहे. तर व्हिडिओमध्ये आपण बघत आहात या सोयाबीन पिकाची लागवड 2 ओळीतलं अंतर 2 फूट आणि 2 रोपातलं अंतर 1 फूट अशा प्रकारे आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने या पिकाची लागवड केली. तर अजब आणि गजब वाणाचे विशेष म्हणजे हा पूर्ण 4 महिने कालावधी घेणारा वाण असून या वाणाला अशा प्रकारे 10 फांदे येऊन याची उंची चांगल्या प्रकारे होते आणि 120 दिवसाच्या कालावधीमध्ये या पिकाला भरघोस अशा शेंगा लागतात. तर मित्र, हा अमेरिकन अजब आणि गजब नावाचा वाण आपला खूप प्रसिद्ध आहे. तर आपल्याला शेंगा बघायच्या असेल तर रमेश बांडगे बीजोत्पादक या यूट्यूब चॅनलला आपण नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण या पिकाचे व्हिडिओ बघू शकता. तर 2 बाय 1 फूट अंतरावर आपण या पिकाची लागवड केली. तर बघू शकता आपण अशा प्रकारे या पिकाला शेंगा लागलेत. तर या वाणाला नाव मी अमेरिकन अजब आणि गजब यामुळे दिलेलं आहे की या पूर्ण 4 महिन्याच्या कालावधीमध्ये या वाणाला अशा प्रकारे मोठ्या लहान शेंगा लागत असतात आणि पानाच्या वरी सुद्धा या वाणाला शेंगाचे गुच्छ लागत असतात. दाखव, हे बघा आपण अशा प्रकारे एक झाड नसून आपल्या या अजब गजब वाणाला अशा प्रकारे एका झाडाला 10 ते फांद्या येऊन चांगले दाखवायचे. अशा प्रकारे या झाडाला 200 पासून तर 500 पर्यंत शेंगा लागतात. तर यामध्ये आंतरपीक गोदावरी हा तुरीचा वाण आपण 4 ओळी सोयाबीनच्या प्लस 1 ओळ तुरीच्या अशा प्रकारे आपण या वाणाची लागवड केली.
पान हटे होता. Okay okay.